नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शनी अमावस्येला काय करायचं ते आज आपण पाहूया. घराचा उंबरठा हळदीने सारवून घ्यावा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून घ्यावे. सर्व यंत्र, वाहने, घर स्वच्छ करून नारळ 7 वेळा उतरून फेकून द्यावा. आता अमावस्येला करायची विशेष सेवा. पहिली, सकाळी पंचगव्य संपूर्ण शरीराला उठण्यासारखे लावायचं. गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करायची. जमल्यास नदी तीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम. पंचगव्य अंगाला लावल्यानंतर त्यावर साबण अजिबात लावायचा नाही. दुसरं, घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी म्हणजे पांढरी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरवाष्टक व 11 वेळा वेदोक्त वल्गासूक्त म्हणून सर्वत्र घरात टाकल्याने घरातली वाईट शक्ती, करणी, भानामती, इतर सर्व बाधेपासून संरक्षण होते. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर ठेवून मान सन्मान करावा. 4. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतरावा. 5. आपल्या घरातील, आपल्या ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून व्यवस्थित साफसफाई करून व पाण्याच्या बादलीत थोडे जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र आणि पंचगव्य टाकून केंद्रातील उपलब्ध श्रीनिवासाचे फ्लोअर क्लिनिक वापरून आपले घर स्वच्छ करावे. 6. हळद आणि गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसावा. 7. आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावर नारळ उतारा 7 वेळा करावा. श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून करावा. उतारा करताना वाहन हे जागेवर चालू ठेवावे व नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा. तसेच पांढऱ्या मोहऱ्यांवर वल्गा सूक्त 11 वेळा करून त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धागाने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकून ठेवावे व वाहनास केसारी बांधावी. 8. घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना असोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधणे. अमावस्येला असोला नारळ, कोहाळे किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर श्री स्वामी समर्थ एक माळ, श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र एक माळ, श्री शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र 11 वेळा आणि कालभैरवाष्टक 11 वेळा, वल्गा सूक्त 11 वेळा करावे.
गोरक्ष चिंच, असोला नारळ किंवा कोहाळे लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित बांधावे. जर अगोदरच बांधले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचरा कुंडीत सोडावे. असोला नारळ किंवा कोहळा टांगल्यानंतर कधीकधी खराब होतो किंवा त्यातून पाणी गळते, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून द्यावे. त्या पुढील शनिवारी पुन्हा पुन्हा नवीन कोहळा आणावा, असोला नारळ आणून लावावा व नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय करावा. हिरण्यदान ज्यांचे वडील नाहीत त्यांनीच करावे. अमावस्येच्या दिवशी 12 ते 12:30च्या दरम्यान जानवे जोड, सव्वाशेर पेढे, 11 रुपये दक्षिणा या 3 वस्तू ब्राह्मणास दान द्यायच्या आणि प्रसाद म्हणून पेढा परत केल्यास खाऊ नये. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावा. शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एकानंतर एक एक असे 7 कापूर जाळावेत. कापूर जाळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र जप करावा. दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ बदलून घ्यावा व जुन्या नारळाचा प्रसाद खावा. नारळ खराब निघाल्यास विसर्जन करावा. शक्यतो अमावस्येच्या दिवशी परान्न घेऊ नये. असं सगळं जर तुम्ही अमावस्येच्या दिवशी कराल तर सगळं तुमचं घरात सुख शांती येईल. धन्यवाद.